Performing Mind, Andrew D Thompson यांच्या पुस्तकावर आधारित. पुस्तक High Performing Mind, लेखक Andrew D Thompson, format voice over. परिचय. एक अलर्ट, शार्प मन. तुम्हाला आयुष्यात मोठं काही गाठायचंय? तुमचं लक्ष सतत भरकटतंय का? Andrew D Thompson यांचं High Performing Mind हे पुस्तक सांगतं, यशस्वी होण्यासाठी केवळ मेहनत नव्हे, तर एक हाय परफॉर्मिंग मन आवश्यक आहे. हे पुस्तक शिकवतं स्पष्ट विचार करणं, निर्णयक्षमता वाढवणं आणि मानसिक शक्तीचा योग्य वापर. तुमचं मन शक्तिशाली संगणक. आपला मेंदू हा जगातील सर्वात ताकदवान संगणक आहे, पण त्याचं सॉफ्टवेअर अपडेट करत राहणं गरजेचं आहे. विचार करण्याची पद्धत, प्रतिक्रिया देण्याची शैली आणि आत्मनियंत्रण हे सगळं शिकता येतं, सुधारता येतं. मनाचं मुख्य काम फिल्टर करणं. आपल्याला दिवसभरात हजारो सिग्नल्स मिळतात. मन त्यातल्या फक्त काही निवडतं. तुमचं लक्ष कुठे आहे त्यावरच तुमचं यश अवलंबून असतं. Where focus goes, energy flows. म्हणून हाय परफॉर्मिंग माइंड म्हणजे नकारात्मकतेकडे दुर्लक्ष आणि योग्य गोष्टींवर संपूर्ण लक्ष. विचार, भावना, कृती यांचं चक्र. अँड्रू सांगतो की विचार, भावना, कृती, सवय आणि परिणाम. जर तुम्ही सतत विचार करता मी अपयशी आहे, तर मन त्यावर विश्वास ठेवतं आणि तशी कृती होते. पण जर तुम्ही विचार बदलला, मी शिकतोय, मी वाढतोय, तर भावना आणि कृती दोन्ही बदलतात. ऊर्जा व्यवस्थापन, मनाचं इंधन. हाय परफॉर्मिंग मनासाठी एनर्जी अत्यंत महत्वाची आहे. पुरेशी झोप, चांगला आहार, पाणी, शारीरिक हालचाल, मेडिटेशन हे सगळं तुमच्या मानसिक क्षमतेला पॉवर देतं. माहितीचं ओव्हरलोड टाळा. आजच्या काळात माहिती खूप आहे, पण मनात गोंधळही तितकाच आहे. हाय परफॉर्मिंग माइंड म्हणजे जास्त नाही, तर योग्य माहितीवर फोकस. नोटिफिकेशन्स बंद करा, सोशल मीडिया डिटॉक्स करा आणि दिवसात एक तास डीप थिंकिंगसाठी ठेवा. मनाचं पुनर्निर्माण, रिवायरिंग the brain. तुमचं मन जसंच्या तसं नाही राहत, ते तुमच्या कृतीनुसार पुनः प्रोग्रॅम केलं जाऊ शकतं. सातत्याने सकारात्मक विचार, योग्य संगत आणि मला शक्य आहे असं सांगणं हे सगळं मनाच्या न्यूरॉन पाथ्स बदलतं. यशस्वी लोकांचा मानसिक दृष्टिकोन. अँड्रूनी यशस्वी लोकांचा अभ्यास केला. ते वेगळं काय करतात? 1. टीचेबल माइंडसेट, सतत शिकण्याची वृत्ती. 2. रिस्पॉन्स कंट्रोल, परिस्थितीवर प्रतिक्रिया देण्याचं भान. 3. कन्सिस्टन्सी, सातत्य. The strongest mind isn't born, it's built.
निष्कर्ष: हाय परफॉर्मिंग माइंडचं मूलमंत्र. High Performing Mind हे पुस्तक सांगतं, विचारांचं निरीक्षण करा, सकारात्मकता जोपासा, मनाचं संगोपन करा आणि सतत शिकत राहा. तुमचं मन नियंत्रित करा, जग तुमच्या नियंत्रणात येईल. जर तुम्हाला आजचं पुस्तकाचं सारांश आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून अशाच प्रेरणादायक सारांशासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन व्हिडिओची सूचना सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकनवर क्लिक करा. तुमचं वाचन प्रेम आमचं बळ आहे. चला, एकत्र शिकूया आणि वाढूया. तुमच्या एक लाईक आणि सबस्क्रिप्शनमुळे आम्हाला आणखी प्रेरणा मिळते. नवीन पुस्तक समरी दररोज मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. या व्हिडिओला मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा, ज्ञान पसरवा.